नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला टोमॅटोची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल काढायचे आपल्याला अर्धी पळी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. छोट्या आकाराचा एक चमचा मोहरी टाकलेली आहे, एकदम बारीक आहे गावरान असे. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायची जिरं, थोडीशी टाकायची हिंग पावडर, त्यात टाकायचा एक कढीपत्ता, त्यात टाकणार आहे मीडियम आकाराचे 3 कांदे. आता ही जी दाखवणार आहे ना भाजी, ही 1 किलो टोमॅटोची दाखवणार आहे. कांदा काय करायचा, चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण, एक गड्डी लसूण आहे आणि 2 हिरव्या मिरची आहेत त्या पोपटी कलरच्या, त्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत. जास्त बारीक कुटायचं नाही, थोड्याशा मोठ्या मोठ्याच कुटायचा लसूण, म्हणजे छान चव येते त्यांना. तर हे पण मी चांगलं 2 मिनटं परतून घेते. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे सगळं. गॅस आहे मीडियम. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेतले चांगलं. तर त्यात टाकणार आहे ही 1 किलो टोमॅटो, त्याचं बी वगैरे काढलेलं आहे सगळं. आता हे काय करते, पहिलं परतून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे टोमॅटो काय केलेत माहिती आहे का, चॉपरला मी बारीक केलेले आहेत, जास्त बारीक नाहीत केलेले बघा, कापून घेतले तरी चालतील. मी अशा पद्धतीत केलेले आहे. एकदम बारीक म्हटलं तरी त्याच्यामध्ये होते, पण आपल्याला त्याला एवढे बारीक नाही पाहिजे. छोटे छोटे जरी तुकडे करून जरी घेतले तरी चालतील. तरी ह्यात एखादा एखादा असा मोठा राहिलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, त्याच्यात टाकणारे कांदा लसूण मसाला 1.5 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. मिरची जी टाकलेली आहे ही पोपटी कलरची होती, ती काय जास्त तिखट नसते. कोणता पण मसाला टाकला तरी चालेल. चांगलं मिक्स करायचं व्यवस्थित एकदम. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. ह्याच्यामध्ये तुम्ही जिरे धने पावडर टाकू शकता, गरम मसाला पावडर टाकू शकता, छान चव येते. खूप रेसिपी मी टाकते तशा पण. गॅस मिडियमच आहे, गॅस बिलकुल बारीक वगैरे काही आपल्याला करायचा नाहीये. एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. झाकण आपण काढून घेऊया, मिक्स पहिलं करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा हे. आणि कच्च्या टोमॅटोची सुद्धा मी रेसिपी अपलोड केल्यात बरं का, चटणी सुकी भाजी छान होते. तर ह्याच्यामध्ये काय करणार आहे, अर्धी वाटी शेंगदाणे बघा असे भाजून मोठे मोठे कुटलेले, जास्त बारीक नाहीत कुटलेले. मिक्स करून घेते. गॅस मिडियमच आहे, गॅस बिलकुल मी बारीक केलेला नाही. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पण मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचा थोडासा गूळ, नाहीतर थोडीशी साखर. तर मी थोडीशी साखर टाकणार आहे, छोटा एक चमचा टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालू शकते. पण साखर जर टाकली ना की चव जरा छान येते. मग आत्ता ह्याच्यामध्ये पण तुम्ही थोडेसे जिरे धने पावडर, गरम मसाला पावडर असं जरी तुम्ही टाकला ह्याच्यात तरी चालू शकते. आता गॅस करणार आहे मी बारीक, एक 5 मिनिटासाठी. झाकणात आपण काढून घेऊया.
मस्त बघा झालेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पण चांगलं मस्त असं बघा मिक्स करून घेतलेली आहे. अशा पद्धतीत बघा ही टोमॅटोची सुकी भाजी मी बनवलेली आहे. ही थोडी थंड झाली की नाही की थोडीशी घट्ट होते, तर अशाच पद्धतीत बनवायची, एकदम सुकी सुकी बनवायची नाही. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.